शेतकऱ्याची, कुणब्याची माय माऊली म्हणजे ही काळी माती, अर्थात शेती. परंतु जसं की मायमाऊलीच्या पवित्र गर्भातून एक गोंडस लेकरू जन्माला येतं, तसंच शेतकरी देखील जगत असतो, टिकत असतो ह्या काळ्या माऊलीमुळेच, या काळ्या मातीमुळेच. परंतु त्याच माऊलीचं पोट कधी फाटलं तर हा शेतकरी जगणार कसा, टिकणार कसा? आणि तीच स्थिती आज या संस्कृतशील व कास्तकारांच्या महाराष्ट्राची झाली आहे. शेताची शेतं वाहून गेली, शेतकरी उद्ध्वस्त झाला, त्याचा संसार रस्त्यावर आला, परंतु दळभद्री दलिंदर शासन त्याला हवी ती मदत करायला तयार नाही आहे. आज या महाराष्ट्राच्या शासनाला किंवा या केंद्रात बसलेल्या सरकारला मी सांगू इच्छितो, तेव्हा तुम्ही बोंबलत होते, हम आपको लाने वाले है, अच्छे दिन आने वाले है. या अमक्याला आणलं की ढमक्याला आणलं, परंतु त्या शेतकऱ्याचे अच्छे दिन आले का, हा प्रश्न आहे. अहो, नितीन गडकरी साहेब तर सहज बोलतात, दोन लाख कोटीचा हा रस्ता मंजूर, पन्नास हजार कोटीचा हा हायवे मंजूर, इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी उभं केलं. परंतु मला एवढं विचारायचं आहे, या महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस खासदारांना साठ ते पासष्ट टक्के मत मतदान हे शेतकऱ्यांचं जात असेल, या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना देखील साठ ते पासष्ट टक्के मतदान हे शेतकरी वर्गाचं जात असेल, तर म दहा टक्के तरी खासदार हे शेतकरी नेते आहेत का? दहा टक्के तरी आमदार हे शेतकरी नेते आहेत का? दोनशे अठ्ठ्याऐंशी टक् आमदारांचे दहा टक्के काढले तर अठ्ठावीस आमदार होतात. अठ्ठावीस आमदार तर सोडा, दोन पाच तरी आमदार असे आहेत का जे शेतकऱ्यांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज बुलंद करत आहेत? आहेत का असे? दणदणादन जिओ चालतंय, मुकेश अंबानी यांचं रिलायन्स फाउंडेशन लाखो करोडाची उलाढाल करतंय. अंबानी जणू काही एक स्वतंत्र सरकारच या देशामध्ये बनलंय, परंतु या शेतकऱ्यांचा वाली कोण? मोदी साहेबांना विचारू इच्छितो, विजय माल्या केंद्र शासनाच्या तिजोरीची ठासून विदेशात पळाला. मुकेश अंबानींनी जिओंचं दणदणादन वाजून भर भरमसाठ कमाई केली. त्याचबरोबर तुमच्या अदानी साहेबांनी मोठा उद्योग समूह उभा केला, परंतु शेतकरी डुबला. शेतकऱ्याला डुबवण्याचं काम तुम्ही केलं. शेतकऱ्याला डुबू नका, नाहीतर तो कधी तुमच्या मागे लागला तर डुबा डुबा के मारेंगे. ही शेतकऱ्याची जात आहे, कास्तकाराची जात आहे. स्वतःच्या मनगटाच्या बळावर अन्न आणि धान्य पिकवणारी ही जात आहे. महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात सापडलाय, त्याला निश्चितच न्याय द्या.